मंडळी, असाही वर्ग आहे जो सध्याच्या आधुनिक उपकरणांव्यतिरिक्त प्राचीन काळात वापरल्या जाणाऱ्या पारंपरिक वस्तूंना प्राधान्य देत आहे. गावाखेड्यातच नव्हे तर या पारंपरिक जेवण बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू शहरी नागरिक देखील वापरतात. त्यात सर्वसामान्य रोजच्या दिवशी वापरात येणाऱ्या वस्तू म्हणजेच दगडी जातं, पाटा वरवंटा, खलबत्ता या आहेत. त्याचप्रमाणे मुंबईत आपल्याला ह्या पारंपरिक दगडी वस्तू कुठे मिळतील याची सविस्तर माहिती पुढे सांगणार आहोत. dadar च्या नक्षत्र मॉल परिसरात असलेल्या अर्थ सोल या दुकानात मिळत आहे प्राचीन काळात वापरल्या जाणाऱ्या गृह उपयोगी वस्तू. या दुकानाचे मालक योगेश चव्हाण सुरुवातीच्या काळात dadar स्टेशनजवळ देवाच्या पूजेचे सामान व मेटलच्या मूर्ती विकत होते. ग्राहकांची मागणी लक्षात घेता त्यांनी या ठिकाणी दगडी दिवे, दगडी जातं, दगडी पाटा वरवंटा विकण्यास सुरू केले.
माझं नाव आहे योगेश चव्हाण आणि आमचं एक एक्झिस्टिंग शॉप आहे dadar कीर्तिकर मार्केटमध्ये, जिथे ब्रास, कॉपर, स्टील सगळ्या युटेन्सिलचं शॉप आहे आमचं, की जे आपल्या पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे जसं आपल्या लहानपणी वगैरे यूज व्हायच्यात पाटे, वरवंटे, तांबा पितळच्या काही सर्टन प्रोडक्ट्स, कास्ट आयर्नच्या प्रोडक्ट्स वगैरे. मग त्यातनं एक सुचलं की का नाही आपण एक त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊया की ज्याच्यामध्ये त्यांच्या रिक्वायरमेंट पूर्ण होतात. नो डाऊट की ऑनलाईन हे सगळ्या गोष्टी मिळतात, पण त्या एक असं आहे ना की खरेदी करताना ती गोष्ट फील करणं, ते त्याची क्वालिटी हातात घेऊन पाहणं, बघणं, हे सॅटिस्फॅक्शन त्यात पूर्ण होत नाही. आणि जसं आता हा दगडाचा दिवा आहे जो आता तुम्ही म्हणाल की मातीचे वगैरे पण ते असतात, पण काही देवाच्या गोष्टी आहेत ज्यांच्यामध्ये किंवा लग्नाच्या ह्याच्यात वगैरे हा पर्टिक्युलर लागतो. आणि जसं हे आपला आला लसूण कुटायचं, कसं आहे की मिक्सरमध्ये या सगळ्या गोष्टी होतात, पण जी टेस्ट ह्याच्यामध्ये आहे ती त्याच्यामध्ये अजिबात नाही असत. सायझेस आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या. तर हे पाटे वरवंटे आहेत की जे पूर्वी वापरले जायचे, पण साईजमध्ये मोठे असायचे. आता रिक्वायरमेंट बदलली, रूम्स छोटे झाले, फॅमिली छोट्या झाल्या, पण गरज गेली नाही. आणि आता एक रिअलायझेशन झालं की या गोष्टी असायला हवेत ज्याचा टेस्ट आहे. तर ह्या छोट्या छोट्या साईजचे पाटे वरवंटे आम्ही अवेलेबल करून देतो आहोत. अगदी व्यवस्थित पूर्ण त्याच्यासाठी वरवंटा सरकून जाऊ नये म्हणून एक खाचा देखील आहे. परत दगडाची काळी सांद देखील आहे. जनरली कुरुंदी दगडाची असते, पण ही लहान मुलांची गुटी उघडायला पर्टिक्युलरली याची मागणी असते, ती पण अवेलेबल नव्हती, ती पण गेली. असे कॉपरचे कंटेनर आहेत, हे पर्टिक्युलरली छोट्या तोंडाचे असतात, आवळ्या तोंडाचे, ज्याला आतमध्ये क्लीन कोटिंग आहे, म्हणजे कलई केलेली आहे, ज्या अर्थी याच्यामध्ये जेवण शिजवता येईल आणि जे एक प्रोलॉंग पिरियडसाठी जेवण आतमध्ये ठेवून पण आपण राहू शकतो. अदरवाईज जनरली कॉपर ब्रासमध्ये जेवण आहे ते रिॲक्ट होतं आणि ते म्हणतो आपण जसं कळकळतं किंवा It's harmful. तर ते टाळण्यासाठी याला टीन कोटिंग आहे. त्यामुळे जेवण बनवू शकतं आणि एक जास्त काळासाठी आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. ओके, त्याचप्रमाणे जातं आहे, जसं की आता हे काही छोटे जाती पण आहेत ज्या काही लग्नाच्या कार्यक्रमात किंवा देवाच्या ह्याच्यात यूज होतात, त्याची मागणी असतात. त्याचबरोबर असं आहे की प्रॅक्टिकली घरी यूज होणारं जात्याची पण मागणी आलेली आहे आमच्याकडे, त्याप्रमाणे ते आम्ही ठेवलेले आहेत. आणि हा प्रॉपर ब्लॅक स्टोनचा आहे जो पूर्वीपासून पाट्या वरंट्याला आपल्याकडे वापरला जायचा. त्याच्यामध्येच हा रगडा पण आहे जो ज्यांना अशा प्रकारचे छोटे पडतात खलबत्ते, त्याच्यामध्ये हा रगडा आहे जो अशा पद्धतीने पूर्ण ते रगडलं जातं. त्याच ऑल्सो त्याच्यामध्ये 3 साईजेस आहेत असं आहे. आणि हे पूर्णपणे प्रॅक्टिकली सक्सेसफुल आहे की हे पूर्णपणे असं होणार आहे, असं नाही की फक्त दिसणारं याच्यासाठी आहे, ज्याचा आपण तुम्ही प्रॉपर यूज करू शकता अशी वस्तू.
दगडी वस्तूच नव्हे तर या ठिकाणी कॉपरच्या कळशी देखील मिळतात. या कळशांमध्ये कलई केली गेली आहे, ज्यामुळे या कळशीमध्ये अगदी जेवण देखील शिजवता येते. काळाप्रमाणे लुप्त झालेल्या या गृह उपयोगी वस्तू या ठिकाणी 250 रुपयांपासून सुरू होतात. अशा जुन्या वस्तूंचे महत्त्व जपणाऱ्या माणसांसाठी dadar च्या ह्या परिसरात वस्तू उपलब्ध आहेत, अशी माहिती येथील मालक योगेश चव्हाण यांनी दिली आहे. Latika Amol, Local18 Mumbai.